थोडे मागे पुढे झाले तुम्ही, एक एकसारखे बसा, असं मागे पुढे झाले. बोला.
माझं नाव Vaibhav Kamble आहे. मी भारती विद्यापीठ धनकवडीमध्ये राहिलो आहे. रत्नागिरीमध्ये आरजू टेक्सोल नावाची कंपनी आहे. आम्ही ऑनलाईन ॲड पाहिली होती त्याची. ते ॲड पाहून कॉन्टॅक्ट केला होता, तर त्यांचं ऑफिस कोथरूडमध्ये होतं. आम्ही कोथरूडमध्ये गेलो होतो. कोथरूडमध्ये गेल्यानंतर त्यांनी आम्हाला दोन दिवस होल्डवर ठेवलं होतं. पूर्ण आमची माहिती घेतली त्यांनी. त्यानंतर आम्हाला त्यांनी बोलवलं होतं ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये बोलवल्यानंतर त्यांनी आम्हाला त्या मशनी संदर्भात माहिती दिली होती. तर ती मशीन विविध प्रकारच्या मशीनी होत्या त्यांच्याकडं. वीस पंचवीस लाखापर्यंतच्या मशीनी होत्या त्यांच्याकडं. तर त्या मशीनी आम्ही त्यामधल्या दोन मशीनी फायनल केल्या होत्या. मग पंचेचाळीस दिवसानंतर तुम्हाला आम्ही मशीन घरपोच देऊ, पेमेंट करावं लागेल असं त्यांनी सांगितलं होतं. मग एक मशीन आम्ही घेतली होती एक लाख पंचवीस हजाराची आणि एक मशीन तीन लाख पन्नास हजाराची घेतली होती. तर त्यांच्या रिसीट वगैरे आहेत आमच्याकडं, त्यांनी रिसीट दिल्या होत्या. पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर आम्ही त्यांना फोन वगैरे केला होता की सर मशीनीचं, मग तिथून पुढं त्यांनी दहा दिवस सांगितले. मग आम्ही दहा दिवस परत थांबलो होतो. दहा दिवस झाल्यानंतर परत त्यांनी सांगितलं की की चार पाच दिवस तुम्हाला थांबावं लागेल. चार पाच दिवस थांबल्यानंतर आम्ही डायरेक्ट त्या कोथरूडच्या ऑफिसला गेलो होतो. कोथरूडच्या ऑफिसला गेल्यानंतर तिथं त्यांनी आम्हाला वॉचमॅननी खाली सांगितलं की वरती ऑफिस बंद केलेलं आहे, वरती तुम्ही जाऊ शकत नाही. मग तरी देखील आम्ही थोडी रिस्क घेऊन वरती गेलो होतो त्यांच्या ऑफिसमध्ये. तर ऑफिस पूर्णपणे बंद केलं होतं ते. मग बंद केलं आहे म्हणल्यानंतर आम्ही रत्नागिरीला कॉन्टॅक्ट केला तर तिथं फोन सगळ्यांचे बंद लागायला लागले. आम्ही इथून रत्नागिरीला गेलो. रत्नागिरीला पण जी मेन मेन ऑफिस आहे त्यांचं हेड ऑफिस, तेच टोटली त्यांनी बंद केलं होतं आणि तिथं नोटीस लावल्या होत्या, त्यांच्या झेरॉक्स वगैरे आहेत माझ्याकडे नोटीसच्या. मग त्यानंतर रत्नागिरी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो आम्ही. तर रत्नागिरी पोलिसांनी पण आमचा काही गुन्हा नोंद केला नाही. तर त्यावेळेस रत्नागिरी पोलिसांनी माझा गुन्हा नोंद केला असता तर हे सगळे फ्रॉड लोक जे आहेत हे सगळे यांची साखळी सापडली असती. त्यावेळी पोलिसांनी काही गांभीर्यपणे गुन्हा दाखलच केला नव्हता. त्यामुळं ते प्रकरण लांबवत गेलं. मला सांगितलं तुम्ही तुमच्या स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा नोंद करा. मी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये पण गेलो होतो भारती विद्यापीठला, त्यांनी पण आमचा काही गुन्हा नोंद करून घेतला नाही.
मग त्या भारती विद्यापीठ पोलिसांनी सांगितलं जिथं गुन्हा घडलेला आहे तिथं जावा तुम्ही, फ्रॉड जिथं तुमच्यासोबत झालेला आहे तिथं जावा. मग मी कोथरूडमध्ये गेलो होतो. मग कोथरूड पोलिसांनी पण माझा गुन्हा नोंद करून घेतला नाही. त्यांनी मला अशी उडवाउडवीची उत्तर दिली, गुन्हा नोंद होऊ शकत नाही, तुम्ही रत्नागिरीला जावा, तुमच्या स्थानिक पोलिसांकडे जावा, तिथून मदत घ्या. असं जर सामान्य जनतेसोबत होत असेल तर थोडं प्रेसवाल्यांनी आम्हाला सहकार्य करावं.
कशाची मशीन होती, काय त्याचं?
मॅडम, ते आम्ही मशीन एक मशीन घेतली होती, ती अगरबत्तीची होती एक लाख पंचवीस हजाराची, आणि अजून एक मशीन घेतली होती ती द्रोणची होती मशीन. द्रोण वगैरे पत्रावळ्या वगैरे बनवतो त्याची मशीन होती. त्यांनी सांगितलं होतं की कच्चा माल पण आम्हीच तुम्हाला देऊ आणि पक्का माल पण आम्हीच तुमच्याकडून घेऊ जास्त किमतीने. आता उद्योगधंदे सगळे बंद आहेत, काम कामं वगैरे बंद आहेत, त्यामुळं आम्ही नवीन उद्योग करण्याचं हे केलं होतं. पण ह्यांनी
मग हे आजूबाजूला कोणी करताय वगैरे काय याची काही चौकशी तुम्ही केली नव्हती का?
माहिती घेतली होती आम्ही, त्यांनी पुरेपूर एक दीड वर्ष कंपनी प्रॉपरली चालवली होती मॅडम. प्रॉपर एक वर्ष कंपनी चालवली, सगळ्यांचे पेमेंट टाइम टू टाइम केले होते त्यांनी. मग तिथून पुढचं जे पेमेंट त्यांनी अडकवलं होतं ते कंटिन्यू अडकत राहिलं. मग ज्या त्याच्या अगोदर ज्या माणसांनी माहिती घेतली होती ती माहिती फक्त माणसांपर्यंत पोहोचली की बाबा कंपनी व्यवस्थित चालते.
तुम्ही मशीन घेत मशीन घेतल्यात त्या की घ्यायचं बाकी आहेत?
मशीन त्यांनी पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर देतो म्हणून सांगितली होती, पण मशीन सुद्धा आली नाही आणि त्यांनी ॲग्रीमेंट सुद्धा करून घेतलं नाही आमचं.
नाही, पण मशीन घ्यायच्या आधी तुमचे त्याचे व्यवहार कसे कश कशाबद्दल चालू होते, काय करत होते तुम्ही त्यांच्या त्यांच्याकडे?
त्यांना आम्ही एक लाख पंचवीस हजार रुपये ऑनलाईन ट्रान्सफर केलेले आहेत.
नाही नाही, तुम्ही म्हणता ना आधी वर्षभर त्यांनी कंपनी चालवली, वर्षभर कंपनी जर चालवली, तुमचे त्यांचे व्यवहार चालू होते का त्या दरम्यान आधी व्यवस्थित?
हां हां, त्यांचे दुसरीकडे व्यवहार चालू होते, म्हणजे ज्यांना मशीन दिलेले आहेत त्यांच्यासोबत त्यांचे व्यवहार चालू होते. त्याच्यानंतर त्यांना देखील त्यांनी फसवलेलं आहे. एक सहा सहा महिन्यांचे पेमेंट कुणाचेच आलेले नाही आहेत.
असे किती लोक आहेत ज्यांना फसवलेलं आहे?
आता माझ्याकडं असे एक चारशे पाचशे लोक आहेत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, आणि हां आता चालू कंडिशनला माझ्यासोबत इथं चारशे पाचशे जण येऊ शकतात.
चारशे पाचशे आहेत.
पण असं जर मी अजून एक पंधरा दिवस केलं तर तेराशे चौदाशे लोक यामध्ये कनेक्ट होतील पूर्ण. आता मी ग्रुप तयार केलेला आहे व्हॉट्सअपला, त्याच्यामध्ये माझ्याकडे साडेतीनशे चारशे लोक ॲड आहेत ग्रुपला.
त्यांनी प्रत्येकाला ते सांगितलं होतं का की मशीन देतो किंवा काय होतं काय काय?
काही लोकांकडे त्यांचे पावती, पैसे भरलेली पावती आहे आणि बाकीच्या लोकांकडे तर डायरेक्ट ॲग्रीमेंट आहे. मला एवढं कळत नाही की ते मंत्री उदय सामंत आहेत ते शिंदे गटाचे, ते म्हणतात की तुम्ही बघून नालायक माणसं आहेत तुम्ही, तुम्ही बघून हे सर्व केलं पाहिजे होतं. तर आम्ही हे बघून करण्याऐवजी तुम्ही उद्योगमंत्री आहात, तुम्ही थोडंफार बघितलं पाहिजे होतं. तुमचे वडील तिथं रिबीन कट करायला जातात, तुम्ही त्यांचा स्वीकार करताय, पत्रिका स्वीकारताय, तुम्ही तुम्ही माहिती घेतली पाहिजे होती ना पूर्ण. तुम्ही उद्योगमंत्री आहेत, आम्ही
हे कात्रजमध्ये जे राहिलं
हा, कात्रजमध्ये राहिला आता.
तेच आहेत ना
कंपनीचा ओनर कोण आहे, मालक कोण आहे कंपनीचा?
ते आरजू टेक्सोलचे प्रसाद फडके म्हणून आहेत. चार पार्टनर आहेत त्यांच्यामध्ये.
कोण कोण आहे?
प्रसाद फडके, संजय सामंत, संजय सावंत आणि संजय केळकर आणि अमर आणि अमर ॲनी जाधव असं त्यांचं नाव. त्यातले पोलिसांचं म्हणणं आहे की दोन आरोपी आम्ही पकडलेले आहेत आणि एवढा चारशे कोटीचा घोटाळा केला आणि यांना आरोपी सापडत नाहीये. बाहेरच्या देशातून पोलीस आरोपी शोधून आणतायत आणि हा एवढा मोठा आरोपी कुठं पळून जाणार सांगा बरं भारतातून.
ते दोन आरोपी कोणी पकडले? को- कोणत्या पोलिसांनी पकडले? रत्नागिरी.
रत्नागिरी स्थानिक पोलिसांनी आणि ते देखील पकडून त्यांना ट्रीटमेंट चालू आहे दवाखान्यामध्ये. एक तर त्यामधला त्यांचं नाव नाही मला माहिती, पण ते दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेतात कारण सांगून.
म्हणजे रत्नागिरीची कंपनी बंद पडल्यामुळं हे बाकीचे सगळे अडकले.
हो, सगळे अडकलेले आहेत.
अच्छा.
आणि पोलिसांनी जर माझा पहिल्यांदा गुन्हा दाखल करून घेतला असता तर एवढं प्रकरण झालंच नसतं.
मग तुम्ही काय
किती वेळा गेले पोलिसांकडे? रत्नागिरी पोलिसांकडे केव्हा, किती महिने झाले?
मी त्यांच्याकडे जाऊन दोन तीन महिने झाले असतील मी त्यांच्याकडे जाऊन.
म्हणजे तुम्ही दीड दोन लाख रुपये भरायचे आणि मशीन घ्यायची आणि त्याच्यावरती ते अ, करायचं काम सुरू करायचं आणि तो माल त्यांनाच विकायचा परत.
त्यांना आपण डिपॉझिट द्यायचं, डिपॉझिट दिल्यानंतर ते पंचेचाळीस दिवसांनी तुम्हाला मशीन पुरवणार.
हं.
मशिनीसोबत ते कच्चा माल पण तुम्हाला पुरवणार. कच्चा माल दिल्यानंतर ते परत मालची प्रोसेस झाली, माल पक्का झाला की ते घ्यायला पण त्यांचीच गाडी पाठवणार आणि माल चेकिंग वगैरे करून त्याचा परतावा जास्ती प्रमाणात देणार असं त्यांनी.
ज्यावेळेस सुरुवातीला तुम्ही व्यवहार केला, तुम्ही त्यांचे काय डॉक्युमेंट्स असे बघितले ज्याच्यावर ज्याच्यावर तुम्हाला त्यांच्यावर विश्वास आला?
विश्वास बसला.
ते डॉक्युमेंट सर त्यांनी सरकारी गव्हर्नमेंटच्या सह्या आहेत त्याच्यावर, वकिलांच्या वगैरे, सरकारी वकिलांचे स्टॅम्प सह्या वगैरे आहेत, ते सुद्धा माझ्याकडे डॉक्युमेंट आहेत.
सरकारी वकिलांच्या सह्या कंपनी ऍक्ट मध्ये काही नसतं.
कंपनी आहे.
जर त्यांचं शॉप ऍक्ट बघितलं,
नाही नाही सर, काय झालं होतं, त्यांच्याकडे जे रजिस्टर केलं होतं त्यांनी त्याच्यावर गव्हर्नमेंटचा शिक्का आहे. कंपनी जी रजिस्टर केली आहे त्याच्यावर गव्हर्नमेंटचा शिक्का आहे. सरकारी वकिलांनी डॉक्युमेंट बनवून दिलेले आहेत. सगळ्यांच्या सगळ्यांचे जेवढे रजिस्टर झालेले आहेत ते सरकारी वकिलांकडून झालेले आहेत.
ओनर किती आहेत? एक, दोन, तीन, नावं माहित आहेत?
ते चार ओनर आहेत त्यातले आता दोन, हा एक अमर जाधव, प्रसाद फडके, संजय सावंत आणि संजय केळकर म्हणून आहे.
काय काय नाव आहेत?
त्या कंपनीचं नाव काय?
त्याच्यातले कोण कोण पकडले गेले?
आरजू टेक्सोल.
हां, मग या कंपनीमध्ये अशा पद्धतीचं मॅन्युफॅक्चरिंग करतात, बरोबर आहे? ते दहा लोक वापरतात. याचा तुम्ही काय तपास केला होता का? अनुभव घेतला होता?
हा, तपास करूनच आम्ही गेलो होतो तिथं.
कुठल्या लोकांकडे जाऊन आला तुम्ही?
शिरवळमध्ये एक आहे चालू.
त्यांनी तुम्हाला काय गाईडलाईन दिली की घ्या, त्यांच्याशी व्यवहार करा म्हणून?
त्यांनी सांगितलं की आमचं पेमेंट होत नाही आहे वेळेवर, पण याच्या आधी आम्हाला पेमेंट झालेलं आहे, तुम्ही तुमच्या रिस्कवर घेऊ शकताय.
हा.
मग आम्ही अजून दोन तीन ठिकाणी चौकशी केली होती. रत्नागिरीत पण आम्ही चौकशी केली होती.
अशी एकच कंपनी की जी अशा पद्धतीची मशीन बनवते?
ते मशीन बनवत नाहीये सर, ते पण मशीन दिल्लीवरून मागवतात.
बर.
आता दिल्लीमध्ये त्यांचं गोडाऊन आहे, ते पण पोलिसांनी सील केलेलं आहे. तिथं पण जवळपास त्यांना एक पाच सहा कोटीचा माल सापडलेला आहे. रत्नागिरीत पण चार पाच कोटीचा माल सापडलेला आहे. माझ्याकडे त्याचे पण फोटो आहेत. माझं पोलिसांना एवढं म्हणणं आहे की पोलिसांनी सांगितलेलं आहे की हा माल विकून आम्ही तुम्हाला पैसे देऊ, तो माल तुम्ही टेरेसवर कसा काय ठेवू शकता? आणि तो माल पूर्ण भिजलेला आहे आता, तो माल खरेदी कोण करणार आहे? आणि तुम्ही आम्हाला पैसे कोण कुठून देणार आहेत पैसे? माल तुम्ही टेरेसवर ठेवलेला आहे त्याचे पण फोटो आहेत, माल भिजलेला आहे त्याचे पण फोटो आहेत, तिथले व्हिडिओ आहे माझ्याकडे. तुम्ही माल आता डॅमेज झालेला कोण घेणार कोण माल? आणि तो माल सरकारने सील केलेला आहे, तो एका रूममध्ये ठेवला पाहिजे, कंपनीत ठेवला पाहिजे. तुम्ही टेरेसवर काय म्हणून ठेवला?
ज्या लोकांकडे आता यांनी आधी मशीन घेतलेले आहेत त्यांचं फक्त प्रोडक्शन बंद पडलं असेल, ते कुठनं रॉ मटेरियल गोळा करून ते चालू करतायत किंवा त्याच्यावर ते कमवतायत असं काय नाही आहे.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. रॉ मटेरियल पण त्यांच्याकडे तसंच आहे, मशिनी पण त्यांच्याकडे तशाच आहेत. आणि माझ्या माहितीनुसार बऱ्याचशा लोकांनी आत्तापर्यंत कर्ज काढून पैसे भरलेले आहेत तिथं. सगळ्यांच्या घरी हप्तेवाले चाललेले आहेत. माझ्यासुद्धा घरी हप्तेवाले दोन वेळेस येऊन गेलेले आहेत. आता पैसे नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतोय आम्हाला पण, पण आम्ही ते हप्ते क्लिअर करतोय वेळच्या वेळी, कारण आम्हाला थोडी अपेक्षा आहे की इथून पैसे मिळतील म्हणून.
बाकीच्या किती लोकांची तक्रार नोंदवून घेतली आहे का तुमची घेतली नाही तशी बाकीच्यांची पण नाही आहे?
आता मॅडम काय झालेलं आहे, तिथं आम्ही रत्नागिरीत गेलो होतो, तिथं मला स्थानिक लोकांकडून असं कळतंय की यामध्ये मंत्री उदय सामंत यांचा हात आहे. तर मी तिथं गेलो होतो तर माझी माझा गुन्हा तर त्यांनी दाखल नाही करून घेतला पोलिसांनी. त्यानंतर मला स्थानिक लोकांनी सांगितलं इथं थांबू नका, मंत्री काही करू शकतील, तुम्ही निघून जावा तुमच्या तुमच्या एरियामध्ये. त्यामुळं आम्ही इकडे रिटर्न आलो होतो. तर तिथले आता जे एक तिथं आहेत व्यक्ती, त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे.
कांबळे साहेब, खूप मोठा खूप मोठा आरोप करते असं नाही वाटत आहे.
नाही, आरोप नाही सर, असं माझ्यासोबत मी आज इथे एकटाच बसलेलो आहे, उद्या माझ्यासोबत तिथं दीडशे दोनशे जण घेऊन यायची माझी ताकद आहे, त्यामुळे मी त्यांचं नाव घेतो. आणि हा फ्रॉड त्यांनीच केलेला आहे. चारशे कोटीचा फ्रॉड म्हणजे एक हे मंत्री लोकच करू शकतात, सामान्य माणूस कोण करू शकत नाही. आणि सामान्य माणूस जर करत असेल तर तो सापडू शकतो लगेच. यामध्ये मंत्री लोकांचा हात आहे, त्यामुळे ते आज पळून गेलेले.
बरं, हे जे तुम्हाला तुम्ही म्हणताय आठशे लोक याच्यामध्ये,
चौदाशे लोक आहेत सर,
चौदाशे लोकांचं चौदाशे लोकांवर हे झालंय, फ्रॉड झाला यांच्यासोबत, त्यांची तुमच्याकडे लिस्ट आहे?
सगळ्यांची लिस्ट आहे माझ्याकडे. आता चारशे जण ऍड आहेत कॉन्टॅक्टला. मला अजून दोन तीन दिवसाचा वेळ दिला तर टोटली मी तेराशे चौदाशे जण ॲग्रीमेंट सहित घेऊन येऊ शकतो इथं.
ज्यांच्या त्यांच्या सह्या वगैरे घेऊन तुम्ही केस का नाही करत?
मी त्यांचे प्रॉपरली डॉक्युमेंट्स आहेत घेऊन येऊ शकतो त्यांना इथं.
केस का नाही करत?
गुन्हा सर आमचा दाखलच करून घेत नाहीयेत. मी आता दोन वेळा भारती विद्यापीठला गेलो, दोन वेळा कोथरूडला गेलो.
पोलीस पोलीस नाही घेत ना, तुम्ही कोर्टात जाऊ शकता.
हा, आता तेवढी प्रोसेस माहीत नव्हती आम्हाला. आम्ही कधी असलं केलंच नाही सर. फक्त चौकी वगैरे एवढं इथल्या इथंच आम्ही जाऊन आलेलो आहे.
आणि हे आश्वासन तुम्हाला कोण देते की आम्ही हा माल विकून तुम्हाला पैसे देऊ वगैरे?
पोलिसांनी पोलिसांनी हे केलेलं आहे की आम्ही तिथले आता स्थानिक पोलीस आहेत, तर सी पी ऑफिसला वगैरे नाव एवढं काय आपल्याला तिथलं माहिती नाही मॅडम.
कोण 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 पोलीस कोण, नाव सांगा ना.
पण कंप्लेंट कुठे कुठे केली तुम्ही?
मी को म्हणजे कंप्लेंट देण्यासाठी गेलो होतो सर कोथरूडला, पण कोथरूडवाल्यांनी पण कंप्लेंट घेतली नाही. त्यांनी सांगितलं रत्नागिरीत जावा. रत्नागिरीत पण गेलो, त्यांनी सांगितलं तुमच्या स्थानिक पोलिसांकडे कंप्लेंट द्या. कंप्लेंट स्थानिक पोलिसांकडे गेलो भारतीय विद्यापीठला, त्यांनी सुद्धा कंप्लेंट घेतलेली नाही आमची.
कोर्टात गेला तुम्ही?
आता तेवढी प्रोसेस सर आम्हाला माहितीच नाही कोर्टापर्यंत जाण्याची. आम्ही चौकीमार्फतच न्याय मिळवायचा प्रयत्न केला, पण तो सुद्धा आम्हाला काही मिळालेला नाही.
वकिलांकडनं एक तुम्ही रितसर एफ आय आर जशी नोंदवतात ना, ती जर दोन कॉपी तुम्ही घेऊन गेलात वकिलांमार्फत तर ती त्यांना अप्रूव्ह करून तुम्हाला द्यावी लागते आणि एक्सेप्टेडची कॉपी एक आपण घेऊन यायची असते. म्हणजे ते असं म्हणू शकत नाहीत की हे आले होते आणि एफ आय आर आम्ही नोंदवून नाही घेतली. हे फक्त ह्यांनी कं म्हणजे एक सा काय म्हणतात ना, ते तात्पुरतं लिहून दिलं यांनी. एफ आय आर प्रॉपर तशी रजिस्टर होते त्या आणि त्याला पोलीसही नाही म्हणू शकत नाहीत. आणि ते स्वतः रिसिव्हचं सिग्नेचर तुम्हाला देतात की हां, आम्ही यांची एफ आय आर घेतली म्हणून.
आता एवढी काही प्रोसेस माहीत नव्हती मॅडम आम्हाला.
वकिलांकडनं जायचं असतं ते, त्यानु त्यानुसार होतं.
नाही, पोलीस जी आता कारवाई करताय ती तो कोणी गुन्हा दाखल केलाय? आता जी पोलीस कारवाई करताय तुमचं सामंत
ते स्थानिक पोलिसांनी केलेली रत्नागिरी, ते पण त्या मंत्र्यांच्या म्हणण्यावरूनच तो पण गुन्हा दाखल केलेला आहे. आणि तो माणूस सध्या आता फोन उचलत नाहीये, कुणाचेच फोन रिस्पॉन्स करत रिसीव्ह करत नाहीये. ज्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे, म्हणजे एक गुन्हा दाखल झालेला आहे तिथे चारशे वीसचा, तर त्याच्या अंडरमध्ये खाली सगळ्यांची साक्ष नोंदवून घेतलेली आहे.
तो तो पण तुमच्यासारखाच आहे का?
साक्ष
म्हणजे तुमच्यासारखाच आहे का गुन्हा दाखल करणारा पीडित आहे?
नाही, रत्नागिरीमध्ये ते.
म्हणजे त्याने पण मशीन त्यांचं
हा हा त्यांनी पण मशीन घेतलेली आहे. पण स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की हा माणूस सामंतांचा आहे, त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि तो आता गायब आहे. म्हणजे कुणाचे फोन रिसीव्ह करत नाहीये, काय नाहीये. त्यांनी फक्त गुन्हा दाखल केलेला आहे आणि तो निघून गेलेला आहे. कुणाला रिस्पॉन्स नाही, काय नाही, पुढं काय चाललंय. आणि आमच्यापेक्षा जास्त पैसे त्यांनी भरलेले आहेत.
सामंतांचं तुमचं कम्युनिकेशन कुठे झालं? भेट कुठे झाली?
नाही, त्यांचा आमचा काही एवढा रोल आला नाहीये. आम्ही रत्नागिरीमध्ये गेलो होतो ना, तर तिथं मी कंप्लेंट द्यायला गेलो होतो. त्यावेळेस आम्हाला तिथं कंपनी शोधत शोधत जी माणसं आली होती ना, त्यांना आम्ही भेटलो. तर त्यांचं असं म्हणणं आहे की यांचा हात आहे. आणि मी रत्नागिरीला गेलो होतो, ज्यांनी आमच्यासोबत फ्रॉड केला त्याला मी मेसेज केला होता. तर तो मेसेजमध्ये मला असं सांगतो की पोलीस चौकीमध्ये सुद्धा जावा, सामंत साहेबांकडे जावा, माझं कोणी काही बिघडू शकत नाही. याची मी चॅटिंग वगैरे सगळी त्यांची माझ्याकडे आहेच, झेरॉक्स काढून आणलेली मी सगळी.
आणि कॉल डिटेल जर तुमच्याकडून निघत असतील तर मला म्हणजे माझी इच्छा आहे की तुम्ही माझी कॉल डिटेल काढावी, कारण तो कॉल डिटेलमध्ये पण असा बोललेला आहे की तुम्ही कुणाकडे जावा.
कारण उद्या जर तुम्ही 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 जर उद्या
मी सी पी ऑफिसपासून सगळं मॅनेज केलेलं आहे. त्यामुळे जर आता कॉल डिटेलचं जर मी चौकशी केली, निघत नाही आहेत, तर तुमच्यामार्फत निघत असतील तर खूप बरं होईल.
नाही नाही तुम्ही खूप मोठा आरोप करताय. उद्या तुम्हाला जर काय पुरावे मागितले तर मंत्र्यांच्या अगेन्स्ट तुम्ही हे करताय ना एलिगेशन.
मी झेरॉक्स घेऊनच आलो सर त्यासाठी.
मला जर पुरावे मागितले आणि ते नाही सापडले, तुमच्यावर आरोप होऊ शकतो.
तुम्ही जर हा आरोप केला ना तर उद्या म- मंत्र्यांनी जर तुमच्यावर जर डेफमेशन केस केली तर तुमच्याकडे ठोस त्या संदर्भातलं आहे
माझ्याकडे असे कागदपत्री पण पुरावे आहेत आणि तीनशे चारशे लोक माझ्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी म्हणण्यापेक्षा स्वतःचे पैसे इन्व्हेस्टमेंट केलेत, ते नाव घ्यायला तयार आहेत, कारण सर्व लोकांना माहिती की हा फ्रॉड त्यांनी केलेला आहे.
नाही, उदय सामंत नाही नाही उदय सामंत स्पेसिफिकली त्यांच्या अगेन्स्ट तुमच्याकडे काय पुरावे आहेत?
हो आहेत ना, तो क्लिअरली माणूस सांगतोय तुम्ही कुणाकडेही जाऊ शकता. सा मी मेसेज सुद्धा केलेला आहे प्रॉपरली नावासहित की उदय सामंत सरांना मी भेटतोय, तो म्हणतोय जावा तुम्ही, माझं त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे सगळं क्लिअर आहे ना.
कंपनीमध्ये त्यांचं नाव आहे उदय सामंत त्यांच्या
मेसेज सगळे घेऊन आलेलो आहे मी.
कंपनी कंपनीमध्ये
कंपनीमध्ये.
कंपनीमध्ये नाव नाही आहे त्यांचं.
त्यांचा एखादा कोणी क्लायंट.
कशावरून आरोप करताय?
नाही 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 मी मी तुम्हाला काय म्हणलं सर, माझं कॉल डिटेल
त्यांना समोरचा माणूस नाव सांगतोय, ते ते सांगतायत की त्यांना समोरचा माणूस नाव सांगतोय.
आणि तो असं पण म्हणतो की स्थानिक पोलीस चौकीमध्ये पण मॅनेज केलेलं आहे, ते सुद्धा आहे माझ्याकडे.
बरं, तुमचं पुढचं काय आता? पुढे काय करणार तुम्ही?
मला आता तुम्ही प्रेसच्या माध्यमातून मला माझा गुन्हा नोंद होण्यासाठी न्याय मिळवून द्यावा, माझी एवढीच अपेक्षा आहे. आणि जर हे असं मंत्री लोक जर याच्यामध्ये हस्तक्षेप करत असतील तर गरीब जनतेने काय करावं?